पिंट्या या या, चो चो पिंट्या पिंट्या, यो यो यो. तर मित्रांनो, आता तुम्हाला आमचा पिंट्या दाखवतो. तांबडा तांबडा आहे. हा भेटली काय तिकडं? खयत. तर मित्रांनो, पप्पा तिकडे पुकारा मारताय, तर चला आपण जाऊन बघूया. या या. हा बघा पिंट्या आला तिकडनं. हा बघा. ए पिंट्या, पिंट्या इकडे इकडे पिंट्या, ए पिंट्या. मित्रांनो, पप्पाचा कुकार ऐकून तो पप्पा धावतोय आता. हा चल. हा आली. तर मित्रांनो, आपण गुरं शोधू त्या साईडला गेलो, ये वरच्या अंगण आली, आम्ही खालच्या अंगण गेलो. हा बघा पिंट्या. खयत ए या या. हे बघा आमची गुरु आली.
अरे ते बोटचा कशा आणलं उगाच तरी.
या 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 या. ऐ तांबे आयो, तांबीचा पाट बघ आहे की गाभण. या या या. ह्याचा पाय ह्या लंगडा ना आपला, ह्या लंगडा ना. या आपण सेल्फी काढूया, सेल्फी. या सेल्फी या या ना. तर मित्रांनो, आमच्या कुत्र्याच्या आणि तांबड्या गायची भांडणं झाली आहेत. बघा कसं कळ काढून पळतोय. ते बघा, ते बघा. या या या. थांब ना, तो चकाळलो. जा जा, चू चू पिंट्या. या या अभि अभि या अभि अभि या. ते काय झालं रे? या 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 या.
या अभि, या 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 इकडे या. तर मित्रांनो, ही बघा आमची टिटवली वाडी दिसते छोटीशी, पण लई मोठी आहे. इथून तर इथपर्यंत वरच्या टोकापर्यंत घर चालू आहेत. तर मित्रांनो, आता पप्पा जे सांगत होतो ना भारंगीची फुलं दाखव म्हणून, तर हे बघा मित्रांनो, इथून एक रानभाजी आहे. हे बघा, हा बघा आमचा पिंट्या मस्ती करतोय. या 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 हा या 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 या, ठीक आहे, हा ये ना, चल. पिंट्या पागल झाला, पिंट्या पागल झाला. या, किती दिवसांवरती सड्यावर आला मित्रांनो, फिरतोय भराभर भराभर. बस की आता चल ना, ये इकडं वरती. पिंट्या काय वाटतंय तू, काय वाटतंय? चल या, चल वरती वाड्यारी चल.